आज दिनांक 15 मार्च 2024 रोजी माननीय श्री किशोर कृष्णरावजी बागवाले यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय श्री कृष्णरावजी किशोरजी कृष्णरावजी बागवाले यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी माननीय श्री किशोरजी बागवाले यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनी आज सुंदर असं स्वादिष्ट या ठिकाणी भोजन या ठिकाणी बेघर बांधवांना देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी स्वीटसुद्धा आहे, पोळी आणि वरण, यासोबतच भाजी आणि भातसुद्धा या ठिकाणी 160 बेघर बांधवांना, निराधारांना, निराश्रितांना या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल बागवाले सरांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आपण खाद्याचा स्वाद घेत होतो आणि आपल्या सामाजिक कोरड्या पोष्टी टाकत होतो, तिथे मात्र संदीप भाऊ आणि नंदिनीताई रस्त्यावरती माणुसकी जोपासण्याचा प्रयत्न करत होते. दोघांचाही स्वागत.